राज्यातील नर्सरींसाठी आता केंद्र सरकार विशेष पावलं उचलतं. या नर्सरीसाठी तीन कोटी रुपये देणार असल्याचं सरकारनं जाहीर केलेलं आहे. तसंच शेतकऱ्यांना आठ कोटी रोपं सुद्धा या नर्सरीमार्फत देण्यात येणार असल्याचं सुद्धा आता घोषणा करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी याचबद्दल केंद्र सरकारचे आभार मानलेले आहेत.
कि अपने देश में हॉर्टिकल्चर को बढ़ावा देने के लिए क्लीन प्लांट तैयार किए जाएं और इसी भाव से हमने क्लीन प्लांट प्रोग्राम अपने देश में चलाने का फैसला किया है। इसमें जो प्लांट तैयार होंगे वो पूरी तरह से वायरस मुक्त होंगे, उनमें कोई दोष नहीं होगा और वो कहाँ से आया है प्लांट तैयार होके पूरी ट्रैकिंग भी होगी, पूरी हिस्ट्री, पूरा जिसको कुंडली कहते हैं वो जो प्लांट किसान ले रहा है उसको पता रहेगी।
महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये फलोत्पादनामध्ये, हॉर्टिकल्चरमध्ये क्लीन प्लांट प्रोग्राम घोषित केलेला आहे. क्लीन प्लांट प्रोग्रामच्या अंतर्गत आमच्या फलोत्पादक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी रोगरहित सॅपलिंग, रोपटी मिळणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि अशा प्रकारची रोगरहित रोपटी मिळण्याकरता देशामध्ये क्लीन प्लांटचे नऊ वेगवेगळे सेंटर्स ते उघडणार आहेत. या नऊ सेंटरपैकी तीन सेंटर त्यांनी महाराष्ट्राला दिलेले आहेत.